महाराष्ट्र राज्यात पत्रकारांना कॅशलेस आरोग्य सेवा देण्यासाठी समिती स्थापन करावी. या समितीने महात्मा फुले जनआरोग्य योजना, केंद्र शासन आणि मध्य प्रदेश सरकारच्या योजनांचा अभ्यास करून सविस्तर प्रस्ताव सादर करण्याचा निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. पत्रकारांसाठी वर्षातून दोन वेळा विशेष आरोग्य शिबिर आयोजित करण्याचे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. पत्रकारांच्या आरोग्य समस्यांबाबत मंत्रालयात वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीत सार्वजनिक आरोग्य विभागाचे सचिव निपुण विनायक, वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव धीरज कुमार, आरोग्य सेवा आयुक्त कादंबरी बलकवडे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त डॉक्टर अनिल भंडारी, माहिती कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक, राज्य अधिकृती समिती अध्यक्ष हिंदू जोशी, मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, मराठी पत्रकार परिषद विश्वस्त किरण नाईक, मुंबई विभागीय अधिकृत समिती अध्यक्ष दीपक कैदी, राज्य अधिस्वीकृती समिती सदस्य मनो विनोद जगदाळे, नेहा पुरव, संजय मालमे, संजय पितळे, जयेश सामंत उपस्थित होते. मध्य प्रदेशमधील पत्रकारांसाठी कॅशलेस कॅशलेस आरोग्य सेवा योजना अभ्यास करण्यासाठी आरोग्य सेवा आयुक्त, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे राज्य शासन समन्वयक यांनी माहिती व जनसंपर्क महासंचालनात आणि पत्रकार यांच्या समिती स्थापन करावी असे सांगून वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांचा विचार केलाय. तसेच प्रामुख्याने हा विचार कुठल्याही शिक्षण मंत्री, आरोग्य मंत्र्यांनी केला नाही. यावर आता महाराष्ट्रामध्ये देखील वर्षातनं दोन वेळा विशेष आरोग्य शिबिर पत्रकारांसाठी घेणार का? तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर घेताना महिला पत्रकारांसाठी विशेष शिबिर घ्यावे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा पत्रकारांनीही लागू आहे. त्यांच्या कार्डाचे पत्रकारांना वाटप व्हावी व जनसंपर्क महासंचालना यांनी सध्या अस्तित्वात असलेले शंकरराव चव्हाण पत्रकार सन्मान निधी योजना आणखी व्यापक करण्यासाठी प्रस्ताव सादर करावे असे सार्वजनिक आरोग्य मंत्री आबिटकर यांनी सांगितले आहे. यावेळी आरोग्य सचिव निपुण विनायक यांनी सध्या अस्तित्वात असणाऱ्या आणि पत्रकारांनाही लागू असणाऱ्या आरोग्य योजनेची सविस्तर माहिती दिली आहे. तर पत्रकार संघाचे अध्यक्ष यदू जोशी यांनी पत्रकारांच्या अनेक समस्या, भूमिका ठामपणे मांडल्या आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.